नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बीड घटनेत कोणालाही वाचवणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. प्रियंका गांधींबाबत भाजप नेते रमेश बिधुडी यांचं वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत. चिपळूणमध्ये शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने पळापळ. आणि अहमदाबाद कॉन्सर्ट पूर्वीच कोल्डप्लेला नोटीस. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार आणि पोलीस आवश्यक ती सर्व कारवाई करत असून या प्रकरणात कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही कोणालाही वाचवू देणार नाही. जे लोक दादागिरी आणि हप्ते वसुली करतात अशा सगळ्यांवर आम्ही जरब बसवण्याचं ठरवलं असून या संदर्भात योग्य कारवाई सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना समोर आली आहे. चिपळूण येथे आयोजित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर शरद पवार परतीच्या प्रवासाला निघाले असता त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये हा तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे हेलिकॉप्टर हा 10 फुटांवर तब्बल 10 ते 15 मिनिटं अडकून पडला होता. उड्डाण घेण्यासाठी शरद पवार यांच्या हेलिकॉप्टरला सलग 3 वेळा प्रयत्न करावे लागले. अखेर तिसऱ्या प्रयत्नामध्ये या हेलिकॉप्टरने उड्डाण केल्याचं कळतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने धमकी दिल्याचं समोर आलं असून शिंदेंना धमकी देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हितेश धेंडे असं धमकी देणारा तरुणाचं नाव असून हा तरुण ठाणे शहरातील वरळीपाडा येथील असल्याचं कळतंय. पुढील तपास ठाणे पोलीस करताय. दिल्लीच्या कालकाजी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रमेश बिधुरी पुन्हा एकदा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वादात सापडलेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर आपण काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्या गालासारखे रस्ते बनवू असं आक्षेपार्ह विधान त्यांनी हे केलंय. बिधुरी यांच्या याच वक्तव्यानंतर कालकाजीमधील काँग्रेसच्या उमेदवार आणि महिला काँग्रेसच्या अध्यक्ष अलका लांबा यांनी बिधुरी यांच्या या असभ्य भाषेत त्यांनी महिलांचा अपमान केल्याचा आरोप केलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकप्रिय कॉन्सर्ट कोल्डप्लेचा अहमदाबाद शो हा 25 आणि 26 जानेवारीला होतोय. मात्र कॉन्सर्ट पूर्वीच अहमदाबादच्या चाइल्ड प्रोटेक्शन युनिटने गायक क्रिस मार्टिन आणि कोल्डप्ले संस्थेला नोटीस बजावत कार्यक्रमांमध्ये लहान मुलांचा कोणत्याही स्वरूपात वापर करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा दिलाय. बांगलादेश सरकारने प्रशिक्षणासाठी भारतात येण्याच्या 50 न्यायाधीशांचा कार्यक्रम रद्द केलाय. बांगलादेशच्या कायदा मंत्रालयाच्या हवाल्याने ही माहिती देण्यात आली आहे. हे सर्व न्यायाधीश आणि न्यायिक अधिकारी 10 फेब्रुवारीपासून भारतात प्रशिक्षणासाठी येणार होते, मात्र ते सध्या येणार नाहीत अशी माहिती समोर आली आहे. बिहार अधिकारी परीक्षेतील घोटाळाविरोधात पटनात उपोषणाला बसलेले जन सूरज पार्टीचे संस्थापक प्रशांत किशोर यांना आज पटना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पहाटे 4 वाजता पोलीस जबरदस्तीने त्यांना घेऊन गेले. तिथे उपस्थित लोकांनी विरोध केला असता त्यांच्यावर लाठीचार्ज देखील करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी परभणी येथे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढलेल्या मोर्चात धनंजय मुंडे यांच्याबाबत विधान केलं होतं. त्या विधानाच्या निषेधार्थ मुंडे समर्थकांनी आज परळीतील पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून मनोज जरांगेंवर पुन्हा एकदा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर मनोज जरांगे यांच्या विरोधात परळी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. साई प्रसादालयामुळे शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढली असून हे मोफत जेवण आता बंद करा अशी मागणी भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी केली. फुकट जेवणामुळे महाराष्ट्रातील भिकारी येथे गोळा झाल्याने शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे असं मत विखे यांनी केलंय. त्यांच्या याच वक्तव्यामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता असतानाच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या मुलाच्या विधानानंतर सारवासारव करण्याचा प्रयत्न देखील केलाय. धाराशिव जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने संतोष देशमुख हत्ये प्रकरणाच्या निषेधार्थ 11 जानेवारी रोजी धाराशिव शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. काल दुपारी धाराशिव शहरातील गणेश मंगल कार्यालयात सकल मराठा समाजाची बैठक होऊन त्यात हा सर्वपक्षीय मोर्चा काढण्याचं निश्चित झालंय. एकीकडे राज्यात गारठा वाढू लागलेला असतानाच आता पुढील 2 दिवसात राज्यात पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि मध्य उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसाने रब्बी पिकांचं मोठं नुकसान देखील झालंय. आता पुन्हा पावसाचा अंदाज दिल्याने शेतकरी मात्र चिंतेत सापडलाय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.